उपवास आहे आपला, उपवास आहे. मग
भेंडी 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 भेंडी.
बाबा रोज ट्रेन ऑफिसला.
अरे माहिती, ते तर माहिती आहे, पण मला कंटाळतो.
मग
आईला खायला पाहिजे चिंबूर.
मला टाइम भेटलाच नाही नक्षसोबत जास्त टाइम स्पेंड करण्यासाठी. काय होतंय, वास आला ना? त्या साहेबांना आमचं असं गेट ओपन करून जायला लागतं बसायला ना. त्या दिवशी लालबागला गेलो, काल Palghar मध्ये फिरलो, आज ऑफिसला येत आहे तर मला ही बाप्पांची मूर्ती भेटली. हॅलो, गुड मॉर्निंग, कशी आहेत तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. वाजले तर 8 वाजून 10 मिनिट झाले. आजपासून आपलं रुटीन चालू, बॅक टू ऑफिस. 9 वाजून 24 मिनिट झाले आणि लोकल बघा पूर्ण रिकामी आहे. म्हणजे एवढी दुकान लोक सर्व सुट्टीवर गेले गणपतीसाठी, कोकणमध्ये गेले असेल किंवा आपापल्या घरी गणपती असेल म्हणून पूर्ण लोकल खाली येतो. गोरेगाव स्टेशनला पोहोचलोय, टाइम झाला 9 वाजून 40 मिनिटं आणि स्टेशनच्या बाहेर पोहोचल्यानंतरच पाहायला बाप्पांचं एक मंडप, खूपच छान मूर्ती, Ganpati Bappa Morya. त्या दिवशी लालबागला गेलो, काल Palghar मध्ये फिरलो, आज ऑफिसला येत आहे तर मला ही बाप्पांची मूर्ती भेटली, इथे पण दर्शन करून घेतलं मी. तर आता ऑफिसला जाताना कुठे आणखी एका बाप्पांची मूर्ती भेटली तर तिकडे जाऊन सुद्धा मी दर्शन घेणार. बाप्पा थोडे दिवस येतात आपल्याकडे 11 दिवस, तर पूर्णपणे 11 दिवसाचा एन्जॉयमेंट, 11 दिवस बाप्पांना नमस्कार करायचा. आता जस्ट 7 वाजून 20 मिनिट झाले, मी आत्ता ऑफिसमध्ये निघालोय आणि आजपासून पुन्हा मला जिमला जावं लागणार आहे. मागचा आठवडा पूर्ण मी ब्रेक केलाय, कारण की घरी बाप्पा आले होते, सर्व काही गोष्टी होते, कामात होते, म्हणून काही जिमला जायला भेटलं नाही. तर आज घरी जाऊन डायरेक्टली मला जायचं जिममध्ये. आणि मग 10 वाजलेत, आत्ता गाडी Palghar ला पोहोचली आहे आणि आज असा मेसेज आलाय की आता ऑफिशियली आहे की फक्त मेसेज अफवा पसरले माहिती नाही, उद्यापासून गाडी सफाळा रोज थांबणार आहे लोकशक्ती एक्सप्रेस, तर माहिती नाही काय. कुठे झाला तू? कुठे झाला तू? कुठे झाला तू? कुठे झाला? चल गाडीत चल, गाडीत चल. पण चालला कुठे तू?
आईसोबत चालला.
आईसोबत कुठे आला पण? जोराने बोल, आईसोबत कुठे आला? बोल. काय काय काय? ओम नमः शिवाय. हा बोल बोल बोल. नक्षीने हातामध्ये पकडलं ना, तू मंत्र बोलतोय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय, असं काउंट करतोय तो. इथे बस, बस ना तू गाडीत, बस तर गाडीत ये, बस ना तू.
कुठे जायचंय? आज कुठे जायचंय? आज कुठे जायचंय? कुठे जायचंय?
अरे थांब, तू बस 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 रे.
पण कुठे जायचंय?
काय होतंय, वास आला ना? त्या साहेबांना आमचं असं गेट ओपन करून जायला लागतं बसायला ना. काय माहिती त्याला माहितीच नाही कुठे चालले त्यांनी. एक राऊंड मारून येतो चांगला नक्षला. भरपूर दिवसापासून आम्ही कुठे फिरलो नाहीत. रोज ऑफिस, गणपतीच्या गणपती होत्या, सर्व काही गोष्टी गणपतीच्या गणपती चालू होत्या, त्यामुळे काय आम्हाला टाइम भेटलाच नाही नक्षसोबत जास्त टाइम स्पेंड करण्यासाठी. तर आता एक मस्त ऑफिसवरून जस्ट घरी आलोय. तर एक mahim ला जाऊन राऊंड मारतो, गाडीमध्ये ड्राईव्ह करतो आमच्यासोबत ना नक्षू. आता मग गाडीमध्ये फिरायला येतो ना, एक लहानशी ड्राईव्ह होईल आपल्याला. मस्त एक राऊंड मारू गाडीवर आपण असं म्हणतोय.
हा,
चालेल ना? चलो let's go.
पण गाडी पूर्ण झाली.
काय झाली?
झाली गाडी.
काय झाली? जा मागे बस असेल, आईला बसतो पुढे. मला बोलतो आईला बसतो मागे, बोलतो जा मागे उठ, आईची जागा आहे ती, उठ.
काय कर आता मी एक दिवस इथे बसलाय.
इथे नाही बसलाय तू, उठ. हा लागला, उठ. आई काय मागे बसणार आहे का? उठ. बस
आता कोण बसले?
आता बसली, आता जाऊ दे. आता काय
आता कोण बसले ते?
आई बाई बसली, आता काय विचारू आईला. हे बघ मस्त गाडीवर इकडे तिकडे फिरतोय. काय झालं तुझा?
काय चालू
काय इकडे तिकडे फिरतोय? मजा आली तुला आज का?
नाही? आज फिरले त्यांना काय बोलले?
अरे फिरले नाही मग एवढे Palghar mahim ला आले, आता अजून फिरले नाही?
मग आमच्या ऊस जवळच ते
जवळ होतं मग कुठे सांग?
मुंबईला.
मुंबईला आता बाबा आताच मुंबईवरून ऑफिसवर आले ना.
अरे तेच कधीपासून तेच बोलताय.
काय काय बोलतो कधीपासून?
मुंबईवरून ऑफिस वरून आलाय, मुंबईवरून ऑफिस वरून आलाय.
अरे मग किद्दर बोललाय का?
किती बोललाय?
किद्दर
2 दिवस बोललाय, 2 दिवस
काय 2 दिवस
ते बोलले.
बाईला मुंबई आणि नक्षला मुंबईला जायचं कधीपासून, ते पण गाडीमध्येच जायचं, ट्रेनने नाही जायचं ना तुला ना? ट्रेन जायचं मुंबईला का? चल रे
ट्रेनने कंटाळा येतो.
बराबर ट्रेन निघाले. बाबा जातात रोज ट्रेनने ऑफिसला.
अरे माहिती ते तर माहिती आहे, पण मला कंटाळा येतो.
मग तुला कंटाळा येतो म्हणजे काय झालं? मग मुंबईला गाडी घेऊन चाललं, बाबांना कंटाळा ना गाडी चालवायला ट्रॅफिक मध्ये किती ट्रॅफिक असते.
काय झालं तर मला कंटाळा येतो.
अरे तुला कंटाळा, तुला बसायचं फक्त बाबांच्या मांडीवर किंवा आईच्या मांडीवर किंवा ट्रेनला बाजूला सीटवर बसायचं फक्त ट्रेनने गेलं तर. काय काय करू वा ट्रेन मध्ये भाई डिमांड बघितले, ट्रेन मध्ये एसी पाहिजे साहेबांना, सर्व काही गोष्टी पाहिजेत.
काय करू? एसी पण नाही मिळत, ते पण मिळत, ते पण नाही मिळत. आणि खाऊ पण नाही.
खाऊ पण खाऊ घेता येईल आपल्या ट्रेन मध्ये.
कुठे आहे?
अरे कुठे म्हणजे जेव्हा तेव्हा जातील तेव्हा घेऊ ना आपण.
दाखव दाखव दाखव.
काय तू रे बाळा, काय तू बाळा, छे.
आणि तुम्ही काय
काय तू रे काय. आई कुठे आहे?
मागे मागेच असताना
आई मागे. मग तू जा ना, तू जा ना मागे, आईला पुढे बसू दे.
त्याच्या पुढे कोण बसलं? मी पण झालं आणि आई पण झाली.
नाही नाही, आई मग पुढे येईल ना.
नाही मग मिळत
जा रे, असं काय करतो, जा रे जा रे, जा ना, जा जा.
तुम्ही जमा.
तर त्या दिवशी काय
न मी आता फक्त आईला विचारतो हा, तुला नाही.
नाही.
काय नाही, मी आईला विचारतो की आईला खायला काय पाहिजे आता?
काय?
आईला खायला काय पाहिजे असं विचारतो आईला मी.
आईला खायला पाहिजे चिंबूर.
चिंबोरा? थांब रे, उद्या संपेल आपला उपवास, उद्यापासून का चिंबोरा?
थांबा थांबा नाही उद्या इथून.
काय पूर्ण गाडीमध्ये फिरतो तो. पण काय खायचं खायला बोल.
चिंबुरा किती बोलू?
ये आईला बोलतोय मी, किती वेळा बोलू आईला बोलतो. अरे उपवास आहे, उपवास आहे आपला, उपवास आहे. मग
भेंडी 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 भेंडी.
उपवासामध्ये फक्त भेंडी भेंडी खायची काय?
हा चालेल चालेल, उपवास म्हणजे भेंडी.
पण काय खायला बोल.
भेंडी बोलावी.
अरे पण काय खायचं असं हेवी खायचं? रात्री काय बघेल 10:30 वाजता हॉटेल चालू असतील.
आई आई भेंडी बोल, भेंडी. आई आई भेंडी बोल, भेंडी भेंडी बोल.
काय खायचं बोल? काय भेंडी भेंडी तुला काय भेंडी? नक्षला भेंडी आणि कारली एवढे आवडतात ना, म्हणजे ऑप्शनच ना, म्हणजे त्याला भेंडी आणि कारला रोज दिला तर रोज खाईल तो. आणि वांगी सुद्धा ना. नक्ष नक्ष पाऊस बघ किती मस्त पडतो ना पाऊस.
मस्त नाही भिजेल.
मग भिजेल भिजेल पाऊस, आता काय झालं?
अरे भिजेल तर भिजेल.
अरे काय भिजणार आहे तू, भिजतोय का?
अरे भिजतो ना. हे बघ.
येडा.
बॅनर पण असंच होते.
बापरे बाप, पाऊस बघ. थांब, पाऊस बघ, पाऊस बघ, काय ह्याची मजा बघ. काय करतोय तू? थांब थांब जरा थांब नक्ष. बापरे पाऊस बघ कसला पडतोय रे. बरं आम्ही ओला घेऊन येणार होते, पण बरं झालं कार घेऊन आले. एक चांगली ड्राईव्ह पण झाली आणि खूप मस्त पाऊस सुद्धा पडतोय बघा.
पाऊस नाही, काय दिसत नाही.
हा ना, काय दिसत नाही एवढा पाऊस पडतोय ना. खूप जास्त पाऊस आहे, पुढचं जास्त काही दिसतच नाहीये.
ओपन करू.
नाही नाही बस बस तेवढंच बस. त्याला ही वायपर चालवायला ना खूप मजा येते.
मजा नाही, पिझ्झा खायला मजा येते.
<laughs> अरे बाबा जर पिझ्झा खायला मजा येते. मी आता वायपर बद्दल बोलतोय की तुला वायपर चालू करायला खूप मजा येते असं बोलतोय बाबा, कळलं?
पिझ्झा खायला मजा येते.
हा बाबा ठीक. <laughs> मारलं मारतो रे हा पोरगा मला.
हा चालेल, मारतोच मारतो.
हे मारतो तू मारतो बघ. सर्व माझे फ्रेंड लोक बघत असतात ना, बघत असणार व्हिडिओ, ते सांगतील तुला की नक्ष बॅड बॉय आहे. अरे बघा 11 वाजून 10-5 मिनिट झालेत आणि मी आता आलो होतो खाऊ गल्लीमध्ये पाचबत्तीवर. पिझ्झा आणि फ्रँकी. नक्षला पिझ्झा खायचा आहे आणि कोणाला फ्रँकी खायची आहे. अजूनपर्यंत मी घरी पण नाही गेलो. यांना एक राऊंड मारून आणलं तर यांना भूक लागली, तर म्हटलं चला सोबत घेऊयात काहीतरी. एक मिनिट, एक मिनिट बोलतो, एक मिनिट. ये पिझ्झा आणि फ्रँकी दोघांना घेतलेत आता. आणि गरज मला जेवा लागणार आता, भूक तर भरपूर लागली आहे मला.
हे घे.
पहिलं दाखव कसं आहे काय.
अरे असं काय पहिलं दाखव कसं आहे, तुला बोलले बाबांनी आधीच. म्हणजे बघून खाणार आहे तू. चांगला आहे ऑनियन वाला, तुला बोलला ना ऑनियन पिझ्झा मस्त वाला. तू घरी जाऊन खायचा?
काय काय ते?
आईसाठी फ्रँकी आहे पण घे.
मी पण काय चांगलं लागलं तर.
अरे पण तुला आधी विचारलं, आईला सर्वच पाहिजे.
आईला सगळं पाहिजे तसं मला सगळं पाहिजे.
काय तुला सगळं पाहिजे, आईला ना सगळं पाहिजे. घरात आल्याला पिझ्झा खायला लागला ना, चांगला आहे. Thank you कोण बोलणार बाबांना?
आई.
आई काय, आई खाते का तू खातोय?
आणि फ्रँकी.
फ्रँकी आई खाणार, फ्रँकी आई thank you, त्यासाठी आई thank you बोलणार, पिझ्झासाठी तू thank you बोलणार ना? बोल.
अरे बोलतो.
खाल्यावर बोलतो, आधी बोलायचं असतो. त्याला काहीच फरक नाही पडत, खायला चालू केला त्यांनी आता ना. झाला नक्षू पिझ्झा खाऊन झाला? तशी पिझ्झा खातोय पण फ्रँकी खाते आणि मी बॉल शिंगदाणे. झाला तुझा पिझ्झा खाऊन झाला? माझ्या बाबांना अजूनपर्यंत काय बोललाच नाही. काय thank you बोलला बाबांना?
काय बोलली?
आई बोलली thank you मला.
कधी बोलली?
विचार आईला.